नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. माजी आमदार प्रताप काका ढाकणे यांची दुःखद सात्वन भेट. आज दहिगावने तालुका शेगाव या ठिकाणी वैकुंठवासी हबप गुरुदास नवनाथ महाराज काळे, मठाधिपती ज्ञेश्वर शिवालय दहिगावने यांचे काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झाले. दहिगावने आणि संपूर्ण शेगाव तालुक्यामध्ये त्यांचा अत्यंत मोठा भक्त परिवार होता. महाराजांचे श्रीकृष्ण देवजी भक्त मंडळ हे या घटनेमुळे शोक सागरात बुडाले. सर्व दहिगावने ग्रामस्थ यांच्यावर महाराजांच्या असे जाण्याने मोठा आघात झाला. अत्यंत कमी वयात एक अभ्यासू नेतृत्व म्हणून महाराज या भागात परिचित होते. महाराजांच्या जाण्याने परमार्थिक क्षेत्रात फार मोठी हानी झाली. प्रवीण भिसे यांनी महाराजांच्या उत्तराधिकारी सुदाम महाराज आदमने व भक्त परिवारांची भेट घेतली आणि वैकुंठवासी हबप गुरुदास नवनाथ महाराज काळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील वाहिली. यावेळी युवा सहकारी महेश घोडके यांच्या मातोश्री मेडिकल या व्यवसायाच्या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. त्याचबरोबर व्यवसाय क्षेत्रात व विविध चर्चावर चर्चा देखील केली. यावेळी शेगाव शहराचे माजी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, ढोरसडेचे संपतराव मगर, दहीगावनेचे सलीम शेख, प्रवीण भिसे, आप्पासाहेब बोडखे, सुदाम नेळ, युनिस शेख, महेश घोडके, जोशी देवा, इलियास पठाण हे उपस्थित होते. पत्रकार प्रवीण भिसे, शेगाव.